मुंबई गोवा महामार्गावरील ओसरगाव येथे एका महिलेचा जळालेल्या अवस्थेत मृतदेह आढळून आलाय. ही घटना सोमवारी रात्री 12:15 वाजण्याच्या सुमारास निदर्शनास आली आहे. दरम्यान हा घातपाताचा प्रकार असण्याची शक्यता व्यक्त करण्यात येते आहे. तसेच मृतदेह बाहेरून आणून इथे टाकल्याचा प्राथमिक अंदाजही व्यक्त करण्यात येतोय. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. ओसरगाव येथे MDV college पासून 100 मीटर अंतरावर हा मृतदेह रात्री जळत होता. याबाबतची माहिती सामाजिक कार्यकर्ते बबली राणे यांनी पोलिसांना कळवली. त्यानंतर पोलीस तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली असता बहुतांशी मृतदेह जळालेल्या अवस्थेत सापडून आला. तसेच फक्त मृतदेहाचे पाय शिल्लक असल्याचं समजतंय. हा मृतदेह पेट्रोल अथवा डिझेल ओतून जाळण्यात आल्याचा संशय व्यक्त करण्यात येतोय. दरम्यान कोल्हापूरहून फॉरेन्सिक टीम सिंधुदुर्गात दाखल होणार असून या घटनेचा अधिक तपास सुरू आहे.